असे खमंग चवदार मेथीचे पराठे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी अगदी पटकन बनवू शकता आणि एकदा केले की तीन ते चार दिवस आरामात टिकतात, त्यामुळे प्रवासातही घेऊन जाता येतात. तर लगेच कसे करायचे ते पाहूया. मेथीचे पराठे करण्यासाठी इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. एक टेबलस्पून बेसन घालूया. चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग, एक टेबलस्पून तीळ घातलेत आणि एक टेबलस्पून कसुरी मेथी घालायची आहे. याने या पराठ्याला खूप छान चव येते. तर अशी कसुरी मेथी मी नेहमीच घरी बनवून ठेवत असते. थोडीशी हातावर चोळून घालायची. अर्धा टेबलस्पून धणे जिरे पूड घातली आहे. अर्धा चमचा ओवा, तीन हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची घातली नाही तरी चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक वाटी चिरलेली मेथी घातली आहे. तर दीड वाटी मी मेथी घेतली होती. मेथीला आधी निवडून धुवून नंतर सुकून थोडंसं म्हणजे हलकंसं चिरून घेतलं. हे सगळं आता हाताने छान मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये एक टेबलस्पून तेल घालूया. तुम्ही जर नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी बनवत असाल आणि तुम्हाला नरम पराठे हवे असतील तर तेलाच्या ऐवजी एक टेबलस्पून दही घातलं तरी चालतं. पण मी आज थोडेसे खरपूस मस्त खमंग पराठे बनवतेय, त्यामुळे तेल घातलंय. सगळं व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया आणि पाणी घालून आता पीठ भिजून घ्यायचंय. तर मेथीला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे पाणी बेतानेच घालायचंय. लागेल तसं घालून पीठ भिजून घ्यायचंय आणि पीठ फार सैल भिजवायचं नाही, थोडंसं घट्टसरच भिजून घ्यायचंय. तर असे मेथीचे पराठे खायला खूप मस्त लागतात. तुम्ही गरमागरम खाऊ शकता किंवा अगदी मी आधी सांगितल्याप्रमाणे एकदा केले की तीन ते चार दिवस सुद्धा आरामात टिकतात. पीठ आता भिजून झालेलं आहे. शेवटी थोडंसं तेल घालायचं आणि या पिठाला एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे पिठाचा चिकटपणा कमी होतो आणि लगेच याचे पराठे बनवायचेत. आता एक छोटा गोळा घेऊन त्याला वरून कोरडं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि अगदी पातळ paratha लाटून घ्यायचा आहे. मी इथे पापड लाटायचं जे आपलं लाटणं असतं ते घेतलंय, म्हणजे भराभर paratha पुढे सरकतो आणि पाहिजे तेवढा पातळ लाटता येतो. तुम्ही याला आता असंच ठेवू शकता किंवा मग एखादं डब्याचं झाकण घ्यायचं आणि याला गोल आकारात कट करून घ्यायचं. तर एवढा पातळ paratha मी ठेवलाय. याचप्रमाणे आता सगळे पराठे लाटून घ्यायचेत. थोडंसं पीठ लावायचं आणि मग paratha लाटून घ्यायचा. तुम्हाला जर मऊ paratha हवा असेल तर मग थोडासा जाड ठेवायचा.
पण मी थोडेसे पातळच तयार करून घेतलेत. घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण मी केले तसे सात ते आठ पराठे तयार होतात. तुम्ही जर जाड ठेवले तर मग थोडेसे कमी तयार होतील. डब्याच्या झाकणाने कट करून घ्यायचं. तर सध्यापुरते मी दोनच पराठे इथे तयार करून घेतलेत. तव्यावर paratha घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि थोडासा वरून कोरडा झाला की मग पलटून घ्यायचा आणि गरजेप्रमाणे आता दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून भाजून घ्यायचा आहे. तेल लावलं म्हणजे खायला जास्त खमंग लागतो आणि भाजताना थोडासा दाबून दाबून भाजायचा म्हणजे व्यवस्थित भाजला जातो आणि खायला पण एकदम खरपूस लागतो. तर इथे आता हा भाजून झालेला आहे, काढून घेऊया. रंग पण खूप सुरेख दिसतोय. तुम्ही गरमागरम हे पराठे खाणार असाल तर थोडंसं कमी तेल लावलं तरी चालतं, पण प्रवासात घेऊन जाणार असाल किंवा डब्यात देणार असाल तर मग तेल व्यवस्थित लावून भाजून घ्यायचा. तर मस्त असे आपले गरमागरम मेथीचे पराठे तयार आहेत. इथे मी आता लाल मिरची आणि लसणाचा ठेचा तयार करून घेतलाय, किंवा तुम्ही दह्यासोबत आंब्याच्या लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर जरूर बनवून पहा आणि केल्यानंतर कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.